लाडक्या बहीण योजनेला महाविकास आघाडीचा विरोध, योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांचे प्रयत्न. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेले दोन ते तीन महिने महाराष्ट्रातील राजकारणात सातत्यानं चर्चेला असलेला विषय आहे. लाडकी बहीण योजनेनं अनेक महिलांना आपल्या हक्काचे पैसे दिले. प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये देणाऱ्या या योजनेला महाराष्ट्रातील महिलांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी झालेली गर्दी महाराष्ट्रानं पाहिलीच, शिवाय महायुतीलाही महिलांनी भरभरून आशीर्वाद दिले. हीच बाब विरोधकांच्या डोळ्यात खुपत असल्याचं अगदी पहिल्या दिवसापासून निदर्शनास आलं. कधी विरोधकांनी योजना बंद पाडण्याची भाषा केली तर कधी योजनेविरोधात थेट कोर्टामध्ये मजल गाठली. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहेत, पण महिला विरोधी असलेल्या महाविकास आघाडीला मात्र हे काही पचनी पडताना दिसत नाही. योजनेसाठी सरकार देत असलेल्या निधीवरून महाविकास आघाडीने चांगलाच हल्लाबोल केला आहे. काँग्रेसचे सुनील केदार योजना बंद करायला कोर्टात गेले आहेत, तर संजय राऊत आमची सत्ता आली की महिनाभरात योजना बंद करू असं म्हणतात. एकीकडे महायुतीच्या नावानं बोंबा मारायच्या आणि दुसरीकडे सरकारने आणलेल्या चांगल्या योजना बंद पाडायच्या ही भाषा करायची, हेच महाविकास आघाडीचं धोरण असल्याचं महाराष्ट्राच्या लक्षात येऊ लागलंय. याचा परिणाम महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भोगावा लागेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. तर दुसरीकडे महायुती सरकारला जनतेमधून आशीर्वाद दिले जातील अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही कुणाच्या बाजूनं आहात? लाडकी बहीण योजना आणलेल्या सरकारच्या बाजूनं की योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात जाणाऱ्या महाविकास आघाडीच्या बाजूनं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.